नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत भरलं सुक्खं वांग. हे वांग तुम्ही डब्याला देऊ शकता किंवा कुठं प्रवासात भाकरीवर बांधून सुद्धा घेऊन जाऊ शकता. इतकं झटपट होतं. आपण हे कुकरमध्ये बनवलेलं आहे आणि याच्यातलं जे मसाला आहे ते बिलकुल बाहेर निघत नाही, त्यामुळे ही recipe नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी अशा प्रकारे काटाळ वांगे सात घेतलेले, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर ह्याचे देठ आणि जे काटे असतात ते काढून घ्यायचे आहेत. तर ही बताईने हे अशा प्रकारे काढून घेऊयात आपण आणि हे काटे असेच ठेवायचे नाहीत. तर ही अशा प्रकारे एक ना एक काटा असा व्यवस्थित काढून घ्यायचा आणि थोडासा देठाचा भाग कधीतरी तोडलेला असतो तेही कट करून घ्यायचा. आता हे काढून झाल्यानंतर आपण याला कट लावून घेऊया. तर याचे चार भाग करायचे आहेत आणि खूप खालीपर्यंत म्हणजे चाकूने कट करायचं नाही, म्हणजे आपल्याला मसाला भरताना त्रास होत नाही किंवा मसाला बाहेर निघत नाही. साधारण अर्धा इंच देठापासून ठेवायचं, म्हणजे मसाला भरल्यानंतर ते बाहेर निघत नाही. तर हे पूर्ण आपण याला कट लावून घेतले. थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे वांगे काळे पडणार आहेत आणि पाणी बऱ्यापैकी टाकायचं. आता याचं सुका मसाला बनवण्यासाठी एक वाटी खोबरं, दोन चमचे डाळवे घेतलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेत, एक लसणची कांडी घेतलेली आहे, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, एक छोटा टमाटर आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे पूर्ण आपण भाजून घेऊया. तर तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर पहिल्यांदा डाळवे भाजून घ्यायचे आहेत आणि डाळवे भाजताना खूप भाजायचे नाही, हे भाजलेले असतात पण पाऊस वगैरे असेल किंवा हिवाळा पावसाळ्यामध्ये हे नम झाल्यासारखं होतात आणि ती कुरकुरीतपणा राहत नाही, त्यामुळे हलकेसे हे भाजून घ्यायचे घ्यायचे आहेत. तर हे भाजल्यानंतर आपण हे लगेचच काढून घेऊया. आता आपण इथं सुखं खोबरं भाजून घेऊया. तर इथं ओलं खोबऱ्याचा वापर करायचा नाही, सुखंच खोबरं वापरायचं आहे. तर खोबरं भाजताना ते एकूण एक खोबरं भाजलं पाहिजे, का तर आपण हे डायरेक्ट वांग्यामध्ये भरणार आहोत आणि याला खूप असं परतणार नाही, त्यामुळे आतला मसाला खाताना ते व्यवस्थितच लागायला हवा. तर ही व्यवस्थित भाजण्यासाठी आपल्याला इथं थोडंसं तेल टाकायचं आहे. म्हणजे तेल टाकल्यामुळे पूर्ण खोबरं जे आहे ते आतून व्यवस्थित भाजल्या जातं आणि त्यामुळे आपलं जे सारण आहे ते सुद्धा चवीला खमंग असं लागतं. तर आता हे थोडंसं भाजल्यानंतर आपण इथं अर्धा इंच अद्रकचा तुकडा टाक जे कट करून घेतला होता ते टाकून घ्यायचं याच्यामध्येच आणि अर्धी पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण मीडियम गॅसवर हे छान भाजून घेऊया. पूर्ण खोबरं जे आहे ते एक ना एक भाजलं पाहिजे व्यवस्थित. तर बघू शकता एकूण एक खोबरं व्यवस्थित आपण भाजून घेतले. आता हे काढून घेऊया आपण. आता आपण एक मीडियम साईजचा कांदा असा उभा कट करून घेतलेला आहे, जास्त कांदा वापरायचा नाही. आता हा कांदा सुद्धा आपण थोडासा काळसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. काळ्या मसाल्यामध्ये सुद्धा कांदा असतो, पण खूप पण काळा करायचा नाही, जेणेकरून मसाल्याची चव छान लागावी यासाठी एकच कांदा आपण इथं कट करून घेतला आहे. तर हे बघा अशा प्रकारे कांदा झालेला आहे. खूप करपेपर्यंत भाजायचं नाही आपल्याला.
आता कांदा थोडासा साईडला सारून घेऊया आणि याच्यामध्येच कोथिंबिरीच्या काड्या टाकून ह्याही थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारेच कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता हे पूर्ण व्यवस्थित भाजले, आता हे काढून घेऊया आपण. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थंड करून घेतलेलं खोबरं, बाकीचं साहित्य थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊया, याच्यात पाणी न टाकता. तर बघू शकता अशा प्रकारे झालेलं आहे आणि असंच करायचं, खूप मोठंसुद्धा ठेवायचं नाही. आता याच्यामध्ये हे भाजून घेतलेले डाळवे, शेंगदाणे टाकल्यानंतर परत मिक्सरला आपण हे फिरवून घेऊया. तर हे वेगळं वेगळं का टाकलं तर प्रत्येक वस्तूला वाटण्यासाठी कमी जास्त टायमिंग लागतो, त्यामुळे अशा प्रकारे करून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा हळदी पावडर टाकून घेऊया, एक चमचा धने जिरे पावडर आणि पाव चमचा गरम मसाला पावडर. हे टाकून घेतल्यानंतर पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे घरगुती काळा मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्येच आपण आता अर्धा चमचा मॅगी मसाला टाकणार आहोत. जे घरातील कोणी वांग्याची भाजी खात नसतील ते सुद्धा अगदी आवडीने खातील, इतकी खमंग आणि कमी वेळेमध्ये अगदी झटपट ही भाजी होते. अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया. याच्यामध्येच पूर्ण जिन्नस टाकल्यामुळे पूर्ण एकजीव होतं मिक्सरमध्ये आणि ती भाजीची चवसुद्धा छान लागते आणि कुठं कमी कुठं जास्त असं होत नाही. आता हे कोरडे मसाले टाकल्यानंतर अगदी एकदाच हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी फिरवून घेतले. बघू शकता हा मसाला तुम्ही कुठल्याही भेंडी मस मसाला करायचा असेल किंवा दोडका, कारलं, हे मसाला तुम्ही महिनाभर जरी स्टोअर करून ठेवला तरी फ्रीजमध्ये बिलकुल खराब होणार नाही. हवाबंद डब्यामध्ये ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे झालेला आहे. आता इथं आपण जेवढा भाजीला लागतो तेवढा घेऊयात. आणि जर का तुम्हाला जास्त व्यक्तींसाठी ही भाजी बनवायची असेल तर पूर्ण मसाला वापरला तरीही चालतं. इथं जे तव्यामध्ये थोडंसं तेल होतं तेही मी टाकून घेतले, एखादा चमचा असेल, आणि दुसरी एक पळी टाकून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मगाशी पण मीठ टाकले पण थोडंसं कमी वाटलं म्हणून चुटकीभर मीठ ॲड केलेलं आहे. आता एकाच दोन चमचे पाणी टाकून हे पूर्ण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. ह्या स्टेजला काही कमी असेल तर आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो, पण अतिशय बरोबर झालेलं आहे सर्वच. आणि तेल टाकल्यामुळे हे जे सारण आहे ते वांग्यातून बाहेर निघत नाही, त्यामुळे इथं तेल आपण वापरलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे पूर्ण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला मिक्स केल्यानंतर वांगं फिक्कं लागू नये यासाठी अगदी चिमटभर मीठ याच्यामध्ये अगदी थोडंसं थोडंसं पूर्ण वांग्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे वांगं फिक्कं लागत नाही, खूप पण टाकायचं नाही. पूर्ण वांग्यामध्ये मीठ टाकून घेतल्यानंतर परतच आपल्याला याच्यामध्ये हे जे सारण बनवून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. जर का तुम्ही सारण तसंच भरलं तर वांगं जे आहे ते अतिशय फिक्कं लागतं. आता आपण तयारी करेपर्यंत परत ते मीठ वांग्यामध्ये मुरल्या जातं, त्यामुळे खरट वगैरे होईल का भाजी अशी शंका बिलकुल घेऊ नका. तर हे बघा वांगं भरताना सुद्धा असं अंगठ्याच्या आणि बोटाच्या मध्ये घेऊन परत ह्याला असं छान दाबून घेऊनच वांगं भरायचं, म्हणजे सारण व्यवस्थित बसल्या जातं प्रत्येक वांग्यामध्ये. आणि परत असं हाताने व्यवस्थित दाबून घेऊन त्याचं एक्स्ट्राचं जे सारण आहे ते काढून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपण सर्व वांग्यामध्ये हा जो मसाला आहे ते भरून घेऊया. तर हे बघा, आणखीन एक वांग दाखवते. तर अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे भरल्यामुळे वांग्यातलं सारण बिलकुल बाहेर निघत नाही भाजी केली तरीही. तर आता अशाच प्रकारे सर्व वांग्यामध्ये आपण भरून घेऊया. तर बघू शकता सगळे वांगे आपण अशा प्रकारे भरून घेतलेत, किती सुरेख दिसतात आणि एकदम व्यवस्थित असा हा मसाला आपण भरून घेतलेला आहे वांग्यामध्ये. ही भाजी कुकरमध्ये आपण बनवतोय त्यामुळे अगदी पटकन होते. तर कुकर ठेवलेला आहे, कुकरमध्ये साधारण अडीच ते तीन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. आपल्याला इथं वांगीसुद्धा परतून घ्यायचे आहेत, त्यामुळे तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे. आता आपण फोडणीसाठी अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच याच्यामध्ये जिरे ॲड करायचे आहेत. आता आपण याच्यामध्ये साधारण अर्धी दांडी कढीपत्त्याची टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर हे वांगे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि टाकल्यानंतर अगदी हलक्या हाताने याला असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित वांगे परतले जातील. परतताना गॅस जो आहे ती मोठाच ठेवायचा आहे. आता इथं आपण टमाटर शेवटी घातलेलं आहे, जेणेकरून खूप पण असं गाळ झालं नाही पाहिजे, यासाठी शेवटी घालायचं आहे. तर असं उभे काप करून आपण याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि टाकल्यानंतर हे वांगे एकदा हलवून घ्यायचे आहेत. तुम्ही मॅगी जशी बनवता तेवढ्या वेळापेक्षा सुद्धा कमी वेळ हे वांगं बनवण्यासाठी लागतो. बऱ्याचदा आपण वांग्याची भाजी जेव्हा वेळ असेल तेव्हाच बनवतो, पण आता तुम्ही अगदी गडबडीच्या वेळेसुद्धा ही वांग्याची भाजी बनवू शकता. तर ही राहिलेलं थोडंसं जो मसाला होता ते मी इथं टाकून घेतलेला आहे. तर आता आपण इथं सुका मसाला बाजूला ठेवला होता ते दोन तीन चमचे आणखीन याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. झटपट भरलं सुक्खं वांग्याची भाजी तुम्हाला जरा जरी आवडली असेल व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आता हा मसाला टाकल्यानंतर ह्याला जास्त असं हलवायचं वगैरे नाही. आपण इथं सुक्खं वांगं करतोय त्यासाठी अर्धी वाटीच पाणी टाकायचं आहे. अर्धी वाटी पाणी टाकून घेतल्यानंतर झाकण लावून आपल्याला मीडियम गॅसवर दोन शिट्ट्या कुकरला करून घ्यायच्या आहेत. जास्त वेळ ठेवायचं नाही. तर कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर कुकर खाली ठेवून घेतल्यानंतर अगदी पाच मिनिट थांबायचं आणि त्याच्यानंतर याची वाफ अशा प्रकारे काढून घ्यायची. खूप वेळ जर ठेवताल तर वांगं जास्त शिजला जाईल. किती मस्त आणि बिलकुल जास्त शिजलेलं नाही. असं छोटंसं जर कुकर असेल तर झटपट भाज्या करण्यासाठी खूप खूप फायदेशीर ठरतं गडबडीच्या वेळेमध्ये भाजी करण्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे मसाला जो आहे ते अतिशय कोरडा असा झालेला आहे, बिलकुल असं ग्रेव्ही वगैरे अशी झालेली नाही. तर आपण एक वांगं काढून पाहूयात आणि याचा देठसुद्धा बघा, जसं आपण भाजीमध्ये पाहिजे तशा प्रकारेच हे वांगं झालेलं आहे. तुम्ही डब्याला देऊ शकता किंवा घरी जरी खाण्यासाठी त्याच त्याच भाज्या खायचा कंटाळा येतो तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. अतिशय मस्त आणि खमंग अगदी कमी वेळेमध्ये ही कुकरमध्ये भाजी आपली तयार झालेली आहे. आपण कुकरमध्ये जरी भाजी बनवली तरी त्याच्यातलं जे सारण आहे ते बिलकुल बाहेर निघलेलं नाही. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये.